Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. धुळे येथे शांती रक्षक संस्था पोलीस मित्र संस्थांचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष विक्रमसिंग राठोड व संस्थापक अध्यक्ष उमेश सुतार यांच्या आदेशानुसार धुळे जिल्ह्यातील मीटिंग संपन्न. शांती रक्षक संस्था पोलीस मित्र धुळे जिल्हा येथे संघटनेची मीटिंग ठेवण्यात आली होती. या मीटिंगमध्ये माहिती देण्यात आली की नवीन पदाधिकारी यांना संघटनेचे कार्य काय आहे हे सांगण्यात आले. पोलीस व आपण एक मित्र आहोत व पोलिसांना संघटना ही कायमस्वरूपी मदत करत असते. कुठलाही कार्यक्रम असो, यात्रा असो, यामध्ये संघटना ही पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून कार्य करीत असते व प्रत्येक गोरगरिबाच्या कार्यामध्ये संघटना धावून जाते अशी माहिती देण्यात आली. शांती रक्षक संस्था पोलीस मित्र धुळे जिल्हा पदाधिकारी व सदस्य ज्यांच्याकडून सर्व पदाधिकारी यांना सदस्य यांना ट्रॅक सूट वाटप करण्यात आले. धुळे जिल्हा अध्यक्ष गणेश कन्हैयालाल ठाकरे व धुळे जिल्हा उपाध्यक्ष सागर देवानंद राणे व धुळे शहर अध्यक्ष संदीप किशोर बारी व उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष कन्हैयालाल खंडू ठाकरे व धुळे जिल्हा महिला अध्यक्ष अपूर्वा कैलास देसले व धुळे जिल्हा महिला उपाध्यक्ष अश्विनी संजय सोनार व धुळे जिल्हा सहसचिव विजय शिवाजी सोनार व धुळे जिल्हा कायदा सल्लागार शैलेंद्र मधुकर सोनार व धुळे जिल्हा महिला सहसंपर्क प्रमुख पूजा योगेश पाटील, मयूर ज्ञानेश्वर माळी सदस्य जयेश गोरख सोनार सदस्य जयेश सुनील जाधव सदस्य वंदना सुरेश बोरसे सदस्य आशा मकरंद भावसार सदस्य दुर्गेश देवानंद राणे सदस्य महेश लक्ष्मण पाटील सदस्य आकाश नामदेव मोरे सदस्य दर्शन युवराज बेडसे सदस्य पुष्पक नामदेव माळी सदस्य दीपा नथू धनगर सदस्य भाग्यश्री भीमराव भाग्यश्री भीमराव बडगुजर सदस्य लक्ष्मी ठाकूर सदस्य दीक्षा बाबूलाल बोरसे सदस्य व उपस्थित पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी गणेश ठाकरे, निजामपूर, जैताणे.
नाही, जसं मला माहिती मिळाली सरांकडून तसं तुम्हाला सांगतोय की सर्वांनी फॉलोअप घ्या. आणि मॅडम, अपूर्वा मॅडमांना एक माझं सांगणं आहे महत्त्वाचं की तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आता पूजा मॅडम आहेत, भाग्यश्री मॅडम आहेत किंवा दीपा मॅडम आहेत, तर तुम्ही बाकीच्यांना तर कॉल करतात, पण आज अजून अतिरिक्त जे जे बाकीचे आहेत ना त्यांना पण कॉल करत जा का बुवा आपल्याला बंदोबस्त जायचं आहे, तुम्ही येत जा. तर मला त्या एक कंप्लेंट होती, पूजा मॅडमांना तुम्ही कॉल केला नाही बुवा बंदोबस्त मला मेसेज टाकला आहे, पण त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही त्यांना कॉल करायला पाहिजे होता आणि विचार ठीक आहे मॅडम,
पूजा मॅडमांना मेसेज टाकला, विचारून घ्या. नाही हो, आला नाही मला मेसेज. कॉल नाही, पण त्यांना तरी लागेल.
नाही, ग्रुपवर अपडेट राहायला पाहिजे
नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम करतील.
चालेल चालेल.
त्यासाठी.
तुम्ही अपडेट, तुम्ही पण कालच मेसेज टाकला ग्रुपला का जय हिंदचा, तुम्ही पण अपडेट नव्हते. एक आहे का सर, यांचं पण काम आहे का ग्रुपवर अपडेट राहणं, बरोबर सर?
पूजा, मी तुला फोन केला होता.
तुमचं तर असतंच अपडेट, पण संदीप सरांना पण सांगितलं अपडेट राहा, जयेश सर हे जयेश सरांना पण सांगितलेले आणि मॅडमांना पण वॉर्निंग दिली का तुम्ही अपडेट राहणं.
सर, जेव्हा आपण बंदोबस्त ठेवतो किंवा काही टाकतो ग्रुपला, एकाचे पण मेसेज नसता, मॅडम काय करायचंय.
ओके मॅडम, ठीक. मग तेच त्याच्यासाठीच मीटिंग ठेवण्यात आलेली आहे.
मला सगळ्यांना
नाही, ग्रुपला अपडेट राहायलाच पाहिजे.
ट्रॅक्स
ग्रुपला जे मेसेज आहे नुसतं जय हिंद करून चालणार नाही.
बरोबर आणि
असं झालंय सर.
त्याच्यानंतर पण जे मेसेज येत आहे त्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे.
हा हा
ऐका, मला आज सकाळची मीटिंग आहे, तीन दिवसापासून कंटिन्यू चालू आहे, एकाचे सुद्धा मला फोन नव्हते.
बरोबर.
मॅडम, जायचंय का यायचंय का नाही? हा तिचा होता.
नाही, आणि कसं आहे सागर भाऊ,
हिचा आता.
स्वतःहून सर्वांनी स्वतःहून
ते आता असं झालंय.
ज्या वेळेला बुकलेट बनेल ना, मग त्यावेळेला जर तुम्ही त्याच्यात दिसणार नाही तर त्याचा उपयोग वेगळा
सर्वांनी विचारून घ्या.
मला सगळ्यांना चार चार फोन करावा.
जय सर घालून घ्या फोटो.
बरोबर आहे का नाही?
तुम्हाला रवाना करतो, फोटो काढून घ्या. नाही नाही सर्वांना एकच विनंती आहे की सर्वांनी स्वतःहून विचारून.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.